राज्यात उद्या होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी आवश्यक साहित्यासह राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये मतदान केंद्रांवरचे कर्मचारी आपापल्या मतदान केंद्रांवर दाखल होत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मतदान कर्मचारी आज आपापल्या नेमून दिलेल्या मतदान केंद्रांवर रवाना झाले. चंद्रपूर जिल्ह्यात एकूण सहा मतदारसंघ असून उद्या अठरा लाख पन्नास हजार मतदार आपल्या मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. नागपूर जिल्ह्यातल्या चार हजार सहाशे एकतीस मतदान केंद्रांवर निवडणूक पथकाच्या कर्मचाऱ्यांना ई व्ही एम मशीन आणि इतर साहित्याचं वाटप करण्यात येत असून कर्मचारी मतदान केंद्राकडे रवाना होत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात दहा विधानसभेच्या जागांसाठी एकूण तीन हजार चारशे बावन्न मतदान केंद्रांवर उद्या मतदान होणार आहे. अकोला जिल्ह्यातल्या पाच विधानसभा मतदारसंघात एकूण सोळा लाख सदतीस हजार आठशे चौऱ्याण्णव मतदार असून जिल्ह्यामध्ये मतदान प्रक्रियेसाठी एकूण एक हजार सातशे एक्केचाळीस मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. परभणी जिल्ह्यातल्या चार मतदारसंघांसाठी मतदान प्रक्रियेच्या साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातही चार विधानसभा मतदारसंघांमध्ये मतदार प्रक्रियेसाठी एकूण एक हजार चारशे चौतीस मतदार केंद्र उभारण्यात आली आहेत.